वैयक्तिक खात्री देतोय की एक रोप मरत नाही आपलं.
एक रोप मरत एक सिंगल बी मारणार नाही.
एक रोप मरत नाही. सिंगल पण मारणार नाही, ह्याची गॅरंटी आपली असते. फक्त आम्ही जे पद्धतीनं सांगतो त्या पद्धतीनं लागण केली की काय अडचण. आणि मेन म्हणजे 86 झिरो 32 शिवाय 100 टन अवरेज कोणीच काढलेलं नाही आतापर्यंत.
काढलं नाही. आता तुम्ही नेलेल्या शेतकऱ्यांचा असं आहे का एखादा प्रगतशील शेतकरी, आपण मुलाखत घेऊ त्यांची की 100 टनाच्या वरती उत्पन्न.
बऱ्यापैकी. हाय हाय हाय. 22 चूक आहे ती, 22.
हा, 22 लोक.
22 लोक आहेत आपले 100 टनाच्या वर.
कुठल्या कुठल्या भागामध्ये काय?
आता इथं आंधळीत आहे ती, परत जाधवनगरमध्ये आहे ती, कुंडलमध्ये आहे ती, इकडं बोरगाव साईडला आहे ती आणि विट्यात पण आहे ती.
हा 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 100 टनाला वावर.
हो, 100. येतगावचा एक माणूस आहे, तिथं एकाच गावात 6 जणांनी केलेलं आहे.
हा हा. मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण आलेलो आहोत सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील वाजर या गावी. आपण बघू शकताय पाठीमाग बळीराजा ऊस रोपवाटिका वाजर. मित्रांनो, आता शेती क्षेत्रामध्ये एक चांगलं काम करायचं असेल तर चांगल्या बियाण्याची गरज आहे. तर दादांच्या माध्यमातून आता महाराष्ट्रभर अनेक ठिकाणी यांची या रोपवाटिकेतून बियाणं जात असतंय. तर आपण संपूर्ण या घडामोडी जाणून घेणार आहोत रोपवाटिकेमध्ये जाऊन. मित्रांनो बघा, खऱ्या अर्थानं कुठल्याही क्षेत्रात काम करायचं म्हटलं तर नाव होणं गरजेचं असतंय. नाव होण्यासाठी क्वालिटी काम देणं गरजेचं असतंय. आणि आज आपण या बळीराजा रोपवाटिकेमध्ये जाणार आहे आणि इथला संपूर्ण घडामोडी किंवा इतिहास जाणून घेणार आहोत. मित्रांनो, रोपवाटिका बघितल्यात आपण, परंतु पॉलीहाऊस मध्ये अशा पद्धतीची रचना तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकताय. एक जबरदस्त असं या ठिकाणी बघा नियोजन कसं आहे. आता बघू शकताय कशा पद्धतीनं रोप उगवली जाते ती. बघू शकताय जबरदस्त अशी रोप या ठिकाणी उगवण शक्ती बघा किंवा काय एवढ्या टेम्परेचर मध्ये कसे उगवलं जातंय किंवा काय.
त्याला टेम्परेचरच लागतंय जास्तीत जास्त.
टेम्परेचर असल्याशिवाय तेवढी उगवण शक्ती चांगली राहत नाही,
चांगली राहत नाही. हो, आणि ती रोपाला क्वालिटी पण येत नाही.
रोपाला क्वालिटी पण. सर्वात प्रथम नमस्ते आणि आपलं नाव सांगा, पत्ता सांगा.
नमस्ते. माझं नाव अक्षय अंकुश जाधव, मुक्काम पोस्ट वाजर, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
हा, आता हे रोपवाटिका थोडक्यात आता आपण तुमची रोपाची क्वालिटी बघितल्यानंतर सगळ्या गोष्टी समजून जातात.
त्याच्यापूर्वी एक थोडीशी सुरुवात करू की कुठून आपल्याला ही संकल्पना सुचली किंवा काय?
काय झालं, 2019 साली पूर आलता, महापूर आलता.
हा
त्यावेळी इकडली खालची शेती सगळी आमची पाण्याखाली गेलती.
हा हा
मग ती पलीकडच्या बाजूचं उगवून आलं, इकडचं उगवून आलं, खाली काय मध्ये उगवून आलेलं नव्हतं.
हा
त्यावेळी रोप बाहेरनं घेतले आम्ही सांधायसाठी.
हा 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 हा
ते 3000 रोप त्यावेळी लागले, त्यावेळी कॉस्ट 2 रुपये होते.
हा
मग विचार केला हे आपण पण करू शकतो या.
हम्म
मग त्यावेळी फक्त घरगुती करायचं ठरवलं होतं, केलं ओके मध्ये सगळे उगवून वगैरे व्हायला लागले.
हा
मग जास्त रोपा म्हणजे शेजाऱ्यांची पण मागणी यायला लागली.
हम्म
ती करत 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 गेलो. पहिल्या वर्षी फक्त मग रोपवाटिका टाकायचं बिझनेस म्हणजे मनात आलं, कारण करायचं काय ही लॉकडाऊनमुळे काय हे झालं नव्हतं.
हा
मग त्यावेळी 2 गुंठ्यात फक्त तयार चालू करायला केलं.
हा
शेतकऱ्यांचा प्रतिसाद एवढा लाभला की आता एकऱ्यात रोपवाटिका आहे आमची, एक एकऱ्यात आहे.
एक एकरामध्ये. आणि तुम्हाला शेती किती?
4 एकर शेती आहे, त्यातली 1 एकर ह्यालाच गेल्या रोपवाटिकेला, आणि 3 एकर जेमतेम परिस्थिती.
बरोबर. तुम्ही पण जेमतेम परिस्थिती असलेलंच आहे.
होय
आणि आता रोपवाटिका आता तुम्ही बघू शकता एवढं जबरदस्त रोप उगवलेत. रोप आपण आज लागण बी करतो, आमच्या भागामध्ये लागण केली जाते, कांडी लागण केली जाते.
होय, कांडी लागण असते.
ह्याच्यात रोप लावल्यानंतर काय फरक आहे किंवा काय?
काय आहे, कांडी लागण्याची गॅरंटी नाही की किती उगवतंय.
हा हा
तसं ह्याचा आम्ही वैयक्तिक, मी वैयक्तिक खात्री देतोय की एक रोप मरत नाही आपलं, एक रोप मरत नाही, सिंगल पण मारणार नाही, ह्याची गॅरंटी आपली असते.
एक रोप मरत नाही, एक सिंगल बी मरणार नाही.
फक्त आम्ही जे पद्धतीनं सांगतो त्या पद्धतीनं लागण केली की काय अडचण येत नाही.
आता कुठलं बियाणं हे आपलं?
आपला फक्त एकच ब्रँड आहे 86 झिरो 32, त्याच्याशिवाय काही आपण करत नाही.
हा हा
आणि असं बियाणं बघा हे कसं आहे,
आता हे असं बियाणं वगैरे निवडताना काय बघितलं जातं?
निवडताना ह्याची पावडर बघायला लागते आधी, कुठल्या क्वालिटीच आहे बघायचं.
हा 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 हा
पावडर आली फाउंडेशन बियाण्यापासूनच केलेली रोपं आपण देतो जास्तीत जास्त. आता कांड बघा, एक ईत बरतर आहे आणि कवळं बियाणं लागतं,
हम्म हा हा आता आपल्याला खायचं म्हटलं तरी आपण लांबड्या कांडीचा बघून खातो, म्हणजे निरोगी थोडक्यात.
लांबडे कांडीचं घेऊ शकतो, निरोगी निरोगी.
आता हे 86 किती महिन्याचं बियाणं निवडलं जातं?
कसं आहे, 9, 10, 11 या 2-3 महिन्याच्या बियाणं लागतंच.
हा
9, 10, 11 महिन्यापर्यंत बियाणं चालतं, 12व्या महिन्याच्या पुढचं बियाणं चालत नाही आपल्याला.
बर बर. आता साधारण आता आपल्या इथं किती रोप असतील काय?
आता ही कमीत कमी 2.5 लाख रोप आहेत आणि ही सगळी बुकिंगची रोप आहेत, बुकिंगची रोप आहेत.
हा हा बुकिंगची. आणि आता कुठं कुठं देताय आपण महाराष्ट्रात किंवा काय?
आता महाराष्ट्रात आपण सगळीकडे देतोय, पाक आम्ही जालन्यापर्यंत जाऊन आलोय.
हा जालन्यापर्यंत.
जालना 522 किलोमीटर जालना भरते, आरत परत जाऊन आलोय.
हा हा बर.
करमाळ्याला देतोय बऱ्यापैकी इथं आणि आसपासच्या भागात सगळीकडे जाते.
हा
पाक इकडे खरसुंडीपर्यंत आपण जातो.
आता रोपाचा दर काय आपलं?
आत्ता रोपाचा दर 2 रुपये 20 पैसे इथं जाग्यावर.
हा हा जाग्यावर.
तर कसं आहे, किती लांब आहे त्याच्यावर ठरतंय की भाडं किती काय त्याच्यानुसार राहते सगळं.
हा हा बरोबर. भाडं थोडं थोडं जाग्यावर शेतकऱ्यांनी येऊन नेलं तर 2 रुपये.
नाही शक्य नाही शेतकऱ्यासनी येऊन एक 2-4 कॅरेट घेऊन जाऊ शकते.
हा हा
पोच करायचं म्हटलं तर ती खाली कॅरेट ठेवली ती, तसं कॅरेट लागते ती, आणि ही परत कॅरेट मागं द्यायला म्हणजे शेतकऱ्यासाठी ती 1000-2000 नर्सरी न्यायला काही अडचण नाही.
बर बर. हा हा.
जास्त कॉस्टिंग असले म्हणजे जास्त नर्सरी असले की देऊ शकत नाही, शेतकरी नेऊ शकत नाही, आपल्यालाच पोच करायला लागतं, पोच द्यायला लागतं.
बरोबर. पोच द्यावं लागतंय. म्हणजे तुमचं सिस्टीम बसलेलं की ह्याच कॅरेट मध्ये नेलं की व्यवस्थित जातात.
हा, व्यवस्थित जातंय, त्यांचं रोप मरत नाही, काय नाही, ही असं.
हा हा हा. बघा मित्रांनो, जबरदस्त अशी आता तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघा, रोपाची क्वालिटी इतकी जबरदस्त आहे की इथं आल्यानंतर ना बघायला सुद्धा एक वेगळीच गोष्ट आपल्याला वाटते. एक जबरदस्त क्वालिटीचं रोप या ठिकाणी आणि 86 0 32.
फक्त 86.
आणि सर्वात महत्वाचं कारखानाला म्हटलं तर 86 0 म्हटलं की कारखाना लगेच उचलतोय, बरोबर ना?
हो हो हो, लगेच उचलतोय.
कारण त्याच
नाही नाही, कसं आहे, रिकव्हरी जास्त आहे, शुगर जास्त भरते त्याच्यात आणि तुरा पडण्याचं प्रमाण कमी.
हा हा हा
आणि मेन म्हणजे 86 0 32 शिवाय 100 टन ॲव्हरेज कोणीच काढलेलं नाही आतापर्यंत बऱ्यापैकी.
काढलं. आता तुम्ही नेलेल्या शेतकऱ्यांचा असं आहे का एखादा प्रगतशील शेतकरी, आपण मुलाखत घेऊ त्यांची की 100 टनाच्या वरती उत्पन्न.
हाय हाय हाय, 22 चुक आहे, 22 लोक आहेत आपले 100 टनाच्या वर.
हा, 22 लोक. कुठल्या कुठल्या भागामध्ये काय?
आता इथं आंधळीत आहे ती, परत जाधवनगरमध्ये आहे ती, कुंडलमध्ये आहे ती, इकडे बोरगाव साईडला आहे ती आणि विट्यात पण आहे ती.
हा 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 100 टनाला ॲव्हरेज.
हो, 100. येतगावचा एक माणूस आहे, तिथं एकाच गावात 6 जणांनी केलेलं आहे 100 टन प्लस.
हा हा बर बर बर. बघा मित्रांनो, 100 टनापेक्षा जास्त उत्पन्न निघू शकते.
आमची एक अपेक्षा आहे की वर्षात 100 लोकांनी तर 100 टन काढावं अशी अपेक्षा आहे.
हा हा
त्यासाठी आम्ही प्रयत्न पण करतोय.
हम्म. बघा दादांना चांगली माहिती दिली. पलीकडे बघा अजून ह्या हे जरा हे किती महिन्याचं आहे आता सध्याला?
हे आता 25-26 दिवस, 25-26 दिवसाचं रोप आहे.
बर, हे 25-26 दिवसाचं आहे.
हा हा, ती आता भट्टीतनं काढल्यानंतर एक 5 ते 6 दिवसाचं रोप आहे ती.
आता पलीकडे जे लाल दिसतंय एकदम दिसताना देखणं दिसतंय. हा बर बर बर.
आणि ही म्हणजे भट्टीतनं 12-13 दिवसाची ती रोप आहे ती.
हा, हे अलीकडे दाखवा हे.
आणि इथं हा, ती 12-13 दिवसाची आहे ती.
हा हा
आणि ही कमीत कमी एक 18-19 दिवसाची रोप आहे ती. असे झाल्याशिवाय रोप आपण बऱ्यापैकी देत नाही.
अशी
हा, ही क्वालिटी झाल्याशिवाय.
सगळ्यात महत्वाचं की आता थोडासा आपला मोबाईल नंबर सुद्धा सांगा आणि पत्ता सुद्धा आपल्या लोकांना सांगा.
मोबाईल नंबर 8600924985. पत्ता वाजर, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. आपलं विट्यापासून 17 किलोमीटरवर आहे आणि पलूसवरून 9 किलोमीटरवर आहे.
हम्म. बरोबर. आता हे तुम्ही जे पॉली हाऊस बनवलेले, त्या पॉली हाऊस मुळे किती तुम्हाला म्हणजे तुमच्या ह्याच्यात सुद्धा नफा तोटा
हा, इथं ह्या विषयासाठी फक्त पावसासाठी केलेलं आहे.
पावसासाठी केलेला आहे?
पावसाळ्यात बाहेर लावलं की भट्टे येत नाही उगवून.
हम्म हम्म हम्म.
आणि आपण शेतकऱ्यांचे पैसे घेतलेले असते ती ऍडव्हान्स मध्ये की बाबा तुम्हाला रोप ह्या ह्या तारखेपर्यंत देतोय.
बर बर बर. मग आपल्या 12 महिने आपल्याकडे रोप मिळणार.
12 महिन्या म्हणजे काय आहे, आम्ही मार्च, एप्रिल आणि मे ही 3 महिने रोपं देत नाही.
हम्म हम्म.
कारण का, एकतर त्यांचा उतारा पडत नाही, शेतकऱ्यांचं नुकसान होतंय, त्यामुळे आपण देतच नाही त्यावेळी, असं करतो. नाही 7-8 महिने रोपं चालू असतात, 8-9 महिने तरी चालूच असतात रोप.
बघू शकताय मित्रांनो, तुम्ही आता दादांना सांगितलं त्या पद्धतीने ही रोपांची क्वालिटी बी बघू शकताय. आणि कोण शेतकरी असाल, आपल्याला रोप खरेदी करायचं असेल तर महाराष्ट्रामध्ये जागा पोच तुम्हाला दिली जातात. आणि सगळ्यात महत्वाचं की रोप बघितले ना तर एकदम निरोगी आणि जबरदस्त अशी रोप आहे. एक एकरामध्ये ही रोपवाटिका आहे. दादानं सांगितलं थोड्या जागेत सुरुवात केली. एक नवीन उद्योजक करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी किंवा नवीन तरुणासाठी सुद्धा एक प्रेरणादायी यांची मुलाखत आहे. त्याचबरोबर तुम्ही तुमचा बिझनेस बी आता सुरुवात किती रोपापासून केली ना, आता किती जाते वर्षाला किंवा काय?
काय आहे, पहिल्यांदा केली आपल्या घरगुतीच केली.
हा.
शेतकऱ्यांचा प्रतिसाद मिळाल्यावर पहिल्या वर्षी केली, एक 75,000 रोपं गेली.
बर बर
परत मग वाढवायला लागलं क्षेत्र, वाढवत वाढवत 2 लाख 4 लाख, आत्ता कमीत कमी 17 ते 18 लाख रोप आपण देतोय एवढ्या शेतकऱ्यांना कमीत कमी.
हा. देत आहे.
आणि कसं आहे, जास्तीत जास्त 20 लाखापर्यंत जायचं आपलं टार्गेट आहे. तिथनं वर काय आपण जाऊ शकत नाही, कारण ती जायचं असलं तर क्वालिटी मेंटेन राहिली पाहिजे.
हा. बरोबर बरोबर.
शेतकऱ्यांनी ही करून चालणार नाही. म्हणजे क्वालिटी आपली मेंटेन राहिली की नाही सगळं व्यवस्थित होते.
बघा मित्रांनो, कुणाला रोप जर तुम्हाला पाहिजे असतील तर दादांच्या माध्यमातून स्क्रीनवरती तुम्हाला नंबर दिला जाईल. नंबरच्या माध्यमातून तुम्हाला तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि तुम्हाला जबरदस्त क्वालिटी तुम्ही बघू शकता. पूर्ण एकरामध्ये हा प्लॉट आहे. सगळीकडे पुढं ह्याचं काम चालू आहे. काय म्हणतो आपण त्याला, कटिंगचं काम चालू आहे किंवा इतर गोष्टी सर्व चालू आहे, ते सुद्धा तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो.
कटिंगचं चालू आहे,
आणि जबरदस्त प्लॉट. पुढं काय चाललंय आता ते?
ती निटिंग करायचं चालू आहे.
हा हा हा.
एखादं उगवलेलं नसलं ती काढून त्याच्या जागी दुसरं घालायचं, असं शॉर्टिंग चालू आहे.
बर बर बर. मग शेतकऱ्याला प्रॉपर 100% शेतकऱ्याला क्वालिटीच रोप गेलं पाहिजे.
100% क्वालिटीचं रोप जाणार.
हा
आपण फक्त एक गॅरंटी घेतोय की एक रोप मरणार नाही, याची गॅरंटी आपण घेतो.
हा हा. धन्यवाद. मित्रांनो, बघू शकताय बियाणं एकदम कसं क्वालिटी मध्ये कट केलं जातंय. एकदम परफेक्ट मध्ये जर कटिंग झालं तर रोप उगवताना बी तेवढ्याच क्वालिटी मध्ये उगवणार.